त्यानंतर mumbai मधल्या पावसाच्या बातम्या आपण जाणून घेऊयात. mumbai च्या king circle परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणी मोठी वाहतुकीची कोंडी झालेली बघायला मिळते. अगदी काल रात्रीपासून तुफान पाऊस झाला. या संदर्भात माहिती देतात आमचे प्रतिनिधी suraj sawant आहेत आपल्या सोबत. सूरज, अजूनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय, ठिकठिकाणी गाड्या बंद पडल्यात, काय नेमकं स्थिती आहे तिथली?
yamini, नक्कीच पुन्हा एकदा पावसाचा जोर हा mumbai मध्ये वाढताना पाहायला मिळतो आहे आणि मी सध्या उभा आहे gandhi market परिसरामध्ये, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर कमरेभर एवढं पाणी हे या ठिकाणी साचलेलं आहे. वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. आधीच आपण पाहिलं तर railway ही विस्कळीत झालेली आहे, मात्र मोठा परिणाम हा वाहतुकीवर देखील पाहायला मिळतो आहे. dadar चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग आहे हा पुढे जाऊन पूर्व द्रुतगती मार्गाला जोडला जातो, त्यामुळे महत्त्वाची वाहतूक ही या ठिकाणाहून होऊन जाते. अनेक रुग्णालये या ठिकाणी येतात आणि त्याचमध्ये सखल भागात पाणी साचल्यामुळे म्हणजे हिंदमाता असेल, dadar टीटी असेल आणि आता gandhi market या तीनही भागात हे सखल आहे, त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पाण्याचा निचरा होत नाहीये. मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जी वाहनं आहेत ही यामध्ये बंद पडत आहेत आणि एकूणच काही किलोमीटर अंतरापर्यंत ही लांबच लांब वाहनांची रांग लागलेली आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा इथे होत नसल्यामुळे याच पाण्यातनं वाट काढत पुढे मुंबईकर हे सरकताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात गाड्यांचं या ठिकाणी नुकसान होताना पाहायला मिळत आहे. railway विस्कळीत झालेली आहे. vasai virar ची railway ही पूर्णतः थांबवण्यात आलेली आहे. वेस्टर्न railway ही धीम्या गतीने जरी सुरू असली तरी मध्य आणि हार्बर या दोन्ही मार्गावरती परिणाम जाणवला असल्यामुळेच वाहतूक ही मोठ्या प्रमाणात नागरिक हे जाताना त्यांना देखील अडचणीचा सामना करावा लागतोय.
ठीक आहे,
जवळच आपण पाहतोय तर अनेक गाड्या या पुढे जाऊन बंद पडलेल्या आहेत. sion रुग्णालय असो, त्या ठिकाणी जाणारे जी नागरिक आहेत त्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. पावसाचा जो जोर आहे हा देखील या ठिकाणी वाढलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात mumbai तल्या अनेक सखल भागात हीच परिस्थिती आहे. पाणी साचलेलं आहे आणि वाहतुकीची कोंडी ही पाहायला मिळते. महानगरपालिकेचे जे प्रशासन आहेत हे रस्त्यावरती उतरून ह्या पाण्याच्या निचरासाठी प्रयत्न करत आहेत. police प्रशासन रस्त्यावरती उतरलेलं आहे. आपण पाहतोय की समोरचं जर दृश्य पाहिलं तर वाहनं ही मधीच रस्त्यामध्ये बंद पडत आहेत आणि त्या ठिकाणी नागरिक हे मदतीसाठी धावताना पाहायला मिळत आहेत. अशीच परिस्थिती mumbai तल्या अनेक सखल भागात देखील पाहायला मिळते.
अगदी सूरज, धन्यवाद आताच्या माहितीसाठी.
yamini.